नमस्कार मित्रांनो, स्टॉकफिनिटी मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला माझा जो ट्रेड आहे त्या ट्रेड आणि त्याच्या मागचं लॉजिक जे आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आज जो प्रॉफिट आहे तो जवळजवळ 1175 रुपयांचा प्रॉफिट जो आहे तो मी इथे बुक केला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मी माझी ऑर्डर बुक तुम्हाला दाखवतो. हे बघा, एका लॉटमध्ये मी फक्त ट्रेडिंग केली. 9 वाजून 21 मिनिटांनी मी इथे 48,400चा जो कॉल ऑप्शन आहे तो मी घेतला होता. साधारण 338 रुपयाला मी घेतला होता आणि साधारण 417 रुपयांच्या जवळपास मी माझा प्रॉफिट जो आहे तो बुक केला आहे. साधारण 80 पॉईंट्सचा प्रॉफिट मी इथे बुक केला आहे. मी ज्या वेळेला बुक करायला घेतला त्यावेळेला तो 422 ला ट्रेड करत होता, बट 417ला मला तो मार्केट प्राइसला माझी पोझिशन जी आहे ती एक्झिट झाली. आणि आत्ता जर तुम्ही पाहिलं तर जवळजवळ 460ला, म्हणजे मी बुक केल्यापासून साधारण 40 पॉईंट्स अपसाईडला banknifty जो आहे तो ट्रेड करताना आपल्याला इथे दिसतोय. तर मी जिथे माझा जेवढा डेलीचा टार्गेट असतो तो टार्गेट मी अचीव झाल्यानंतर मी माझा प्रॉफिट जो आहे तो बुक केलाय. आता माझा जो ट्रेड होता त्याच्या मागचं लॉजिक मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर हे बघा, माझं सिम्पलचं लॉजिक होतं की कालचं जर तुम्ही मार्केट पाहिलं असेल तर कालच्या मार्केटमध्ये साधारण आपल्याला इथे जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला मार्केटमध्ये या ठिकाणी सेलर्स जे होते ते अवेलेबल होते आणि हे जे सेलर्स होते या ठिकाणी या पोझिशनमध्ये हे सेलर्स इथे बऱ्यापैकी मार्केटमधून निघून गेले असतील. मार्केटमध्ये जसा गॅप अप ओपन झाला, गॅप अप ओपन झाल्यामुळे जेव्हा ही मुवमेंट केली तर मार्केटमध्ये SL हंटिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर विचार केला तर मार्केटमध्ये आपल्याला ह्या सेलर्सचे स्टॉप लॉस अवेलेबल होते आणि ह्या सेलर्सचे, बट मार्केटनं पहिल्या काही मिनिटातच जवळजवळ ह्या सेलर्सचे जे स्टॉप लॉस होते ते मार्केटने इथे खाल्ले किंवा यांचा प्रॉफिट जो आहे तो बऱ्यापैकी मार्केटने इथे जो आपल्याला कमी केलेला दिसतोय. त्यानंतर जर तुम्ही इथे पाहिलं तर मार्केटनं काय केलंय की इथे फ्रेश मार्केटनं आधी एक पोझिशन्स बनवलेल्या, स्टॉप लॉस क्रिएट होऊ दिले आणि त्यानंतर मार्केटनं इथे बघा छोटीशी एक अपसाईडची मोमेंटम केली. अपसाईडच्या मोमेंटम नंतर मार्केटनं या ठिकाणी हे जे बायर्स इथे रॅन्डम बायर जे आलेले होते या बायर्सला काढण्यासाठी म्हणून मार्केटने इथे एक डाऊन साईडची मुवमेंट केली. या सगळ्या बायर्सचा जो प्रॉफिट होता तो प्रॉफिट पूर्णपणे त्या प्रॉफिटमधून त्यांना एक्झिट करायला लावले किंवा त्यांचे स्टॉप लॉस हिट केले आणि त्यानंतर मग मार्केटनं इथे आपल्याला एक अपसाईडची मोमेंटम जी आहे ती बघायला मिळते. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, जवळजवळ तो 500 जो मी 338चा स्ट्राईक प्राइस घेतली होती, 338ला जो मी स्ट्राईक प्राइस घेतली होती ती आता 500च्या वर ट्रेड करताना आपल्याला दिसते. बट जसं मी तुम्हाला माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटले की तुमचा डेलीचा एक टार्गेट आणि स्टॉप लॉस जो आहे तो फिक्स असला पाहिजे की मला एवढे पॉईंट्स काढायचे किंवा एवढा माझा डेलीचा टार्गेट असला पाहिजे. नाहीतर काय होतं, तुम्ही रँडमली कितीही ट्रेड करत बसाल किंवा कितीही पॉईंट जर तुम्ही कॅप्चर करत बसलात तर मग तुम्हाला लॉसेसही तेवढे मोठे होऊ शकतात. आता इथे माझी पोझिशन जी होती ती या ठिकाणी झाली होती, साधारण या ठिकाणी ज्या हायच्या जवळपास आला त्या ठिकाणी मला पोझिशन इथे घ्यायची होती, बट मी थोडं 2 मिनिटं वेट केला आणि त्यानंतर मी या ठिकाणी म्हणजे पहिल्या कॅन्डलचा जो हाय होता त्याच्या जवळपास मी इथे माझी पोझिशन जी होती ती बनवली होती. त्यानंतर मार्केट इथे खाली आला आणि इथे माझं जे मी मार्केटमध्ये जी वाट पाहिली त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही इथे फिबोनाची टूल यूज केला तर इथे मार्केटमध्ये आपल्याला दिसेल साधारणपणे मार्केटनं जी रिट्रेसमेंट दाखवली होती, हे बघा मार्केटनं साधारणपणे जी रिट्रेसमेंट दाखवली होती, अपसाईडची मुवमेंट दाखवली, त्यानंतर मार्केटने जी रिट्रेसमेंट दिली ती 0.78% पर्यंतची रिट्रेसमेंट मार्केटनं इथे आपल्याला दाखवली होती. म्हणजे काय की ज्या लोकांनी इथे किंवा इथे बाय करून ठेवले असतील, ज्या लोकांनी इथे इथे बाय केले असतील त्यांचे 0.78% पर्यंत त्यांना जेव्हा मार्केट खाली येताना दिसला तर 90% लोकांनी आपले स्टॉप लॉस हिट झाले असतील किंवा 90% लोकांनी आपल्या पोझिशन जे आहे त्या काढले असतील. कारण तुम्हाला इथे 100% पैकी 80% प्रॉफिट जो आहे तो तुमचा इथे गेलेला दिसतोय किंवा तुमच्या इथे SL hit होताना दिसतोय. तर त्यानंतर मग मार्केटनं यांचे जे इथे फ्रेश सेलर्सचे जे SL available झाले त्या फ्रेश सेलर्सचा SL काढण्यासाठी म्हणून मार्केट इथे गेलं, इथे हाय पॉईंटला थोडा वेळ कन्सोलिडेट केलं आणि परत मग इथे मार्केटनं जे आहे ते ब्रेकआउट आपल्याला देताना मार्केट दिसले. माझा टार्गेट होता की हे बघा हा जो 680ची जी लेवल होती म्हणजे फ्रायडेच्या दिवसाचा जो हाय होता माझी लेवल होती, बट माझा जो डेलीचा टार्गेट होता तो त्याच्या अगोदरच अचीव झाला म्हणून मी तिथून माझ्या पोझिशनमधून एक्झिट केली. आता माझ्या पोझिशनमध्ये एक्झिट करण्याचे मी तुम्हाला कारणही सांगतो, कारण मी ट्रेड करतो फक्त एका लॉटवर. जर तुमच्याकडे नंबर ऑफ लॉट जास्त असतील म्हणजे 4, 5, 10 लॉट जर असतील तर त्या ठिकाणी तुम्ही काय पार्शल बुकिंग करू शकता. म्हणजे तुमच्याकडे जर 4 लॉट असतील तर तुम्ही 2 लॉट किंवा 3 लॉटमध्ये प्रॉफिट बुक करून घ्या. तुमच्या दिवसाचा जो टार्गेट असेल त्याचा एखादा लॉट तुम्ही मग लॉंगसाठी होल्ड करू शकताय. मग त्या केसमध्ये काय होतं की तुम्हाला हे जे आता जसं मी इथून मी पोझिशन बुक केल्यानंतर अजून 100 पॉईंट्सचा प्रॉफिट जो आहे तो मला इथे बघायला मिळाला, राईट. बट जे छोटे ट्रेडर्स आहेत, जे सिंगल लॉटवर काम करताय, ज्यांच्याकडे कॅपिटल कमी आहे, त्या ट्रेडरसाठी जो तुमचा दिवसाचा टार्गेट आहे आधी तो बुक करायला शिका.
एकदा का तुम्ही तो बुक करायला शिकलात, तुमची क्वांटिटी हळूहळू वाढली, मग तुम्ही तुमचा प्रॉफिट जो आहे तो पार्शियली बुक करायला शिकू शकताय किंवा या गोष्टी तुम्ही शिकू शकताय. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ज्या ठिकाणी मी माझी पोझिशन बनवली होती, म्हणजे या ठिकाणी 9 वाजून 21 मिनिटांनी मी माझी पोझिशन बनवली होती, तिथून मार्केट वर गेलं आणि परत खाली आला, तर जवळजवळ मला इथे 80 पॉईंट्सच्या जवळपास मला इथे लॉसही बघायला मिळाला होता. 70 ते 80 पॉईंटच्या जवळपास मी इथे लॉसही पाहिला होता. बट मला माझ्या ट्रेडवर कॉन्फिडन्स होता किंवा मला ते कन्व्हिक्शन होतं की मार्केट जे आहे ते अपसाईडला जाणार आहे. इथे फ्रेश फक्त सेलर्सचे SL available करण्यासाठी म्हणून मार्केट खाली येत आहे. आणि दुसरी गोष्ट, मी जसं फिबोनाचीचा टूल यूज करून तुम्हाला दाखवलं की 0.61 किंवा 78% पर्यंत बऱ्याच लोकांनी आपल्या पोझिशन स्क्वेअर ऑफ केले असतील, त्यानंतर मार्केटची अपसाईडची मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. सो म्हणून मी इथे माझा पोझिशनमध्ये मी इथे होल्ड केला आणि त्यानंतर जो रिझल्ट आहे तो तुम्हाला तुमच्या समोर दिसतोय. तर माझा सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच होता की तुम्ही तुमचे जे सर्वात आधी जर तुम्ही एका लॉटने ट्रेड करायला शिका, एक कमी कॅपिटल वापरायला शिका. आता इथे जर कॅपिटलचं कॅल्क्युलेशन केलं तर साधारण मी 340 रुपयाला मी 338 रुपयाला मी माझी पोझिशन जी होती ती बनवली होती. तर माझ्या पोझिशनमध्ये जर पाहिलं तर साधारण 23%चा प्रॉफिट जो आहे तो मला इथे आज मी इथे बुक केला आहे. जर मी होल्ड केला असता तर कदाचित तो प्रॉफिट जास्त राहिला असता, बट एका पोझिशनमध्ये म्हणजे मी 5,000 रुपये टाकलेत आणि साधारण 1,200 रुपये काढलेत, म्हणजे साधारण 23 ते 24%चा प्रॉफिट जो आहे तो मी इथे बुक केला आहे. तर हे तुम्ही आधी शिका, हे माझं सांगण्याचा एवढाच उद्देश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा.